नमस्कार सर्वांना, ArthSutraमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या आठवड्यात डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयामध्ये ऐतिहासिक घसरण झालेली आहे. रुपयाने नव्वदी ओलांडलेली आहे, म्हणजेच एका डॉलरसाठी आता जवळपास नव्वद रुपये या आठवड्यामध्ये मोजावे लागलेत. तर ही जी घसरण आहे रुपयाच्या किमतीमध्ये डॉलरच्या तुलनेमध्ये, ही ऐतिहासिक अशी घसरण म्हणता येते. त्या संदर्भातच आजचं सेशन आहे. सुरुवात करूया आजच्या सेशनला. तर आधी बातमी काय नेमकं समजून घेऊया. लक्षात घ्या की भारतीय रुपया जो आहे त्याने विक्रमी अशी पातळी गाठली आहे डॉलरच्या तुलनेमध्ये. म्हणजेच सध्या मा-, या आठवड्यामध्ये आपल्याला नव्वद रुपये प्रति अमेरिकन डॉलर यू एस डी हा मोजावा लागलेला आहे. म्हणजे एका डॉलरसाठी जवळपास नव्वद रुपये या आठवड्यामध्ये आपल्याला मोजावे लागलेत आणि ही एक ऐतिहासिक घटना आहे. का? कारण या वर्षातील आशियातील सर्वात खराब कामगिरी, म्हणजे आशियामध्ये जे काही देश येतात त्यांच्या चलनाच्या तुलनेने भारतीय रुपा रुपया जो भारताचं चलन आहे त्याची च-, अ, घसरण ही त्यांच्या घसरणीपेक्षा जास्त झालेली आहे या वर्षामध्ये. हा पहिला मुद्दा. काही महत्त्वाची तथ्य आहेत जी आपण समजून घ्यायला पाहिजे. एक, तर ही जी घसरण झालेली आहे रुपयाच्या किमतीमध्ये डॉलरच्या तुलनेमध्ये, ही ऐतिहासिक घसरण आहे. का असं म्हणता येतं? कारण चार डिसेंबर रोजी म्हणजे या आठवड्यामध्ये जवळपास नव्वदच्या पार रुपया गेलेला आहे. तो जवळपास नव्वद पॉईंट त्रेचाळीस रुपये एका डॉलरला त्याची किंमत झाली होती. याच्या उलट दोन हजार बावीसच्या सुरुवातीपासूनच जो रुपया सत्तर पॉईंट तीस रुपयापर्यंत गेला होता, म्हणजे त्यावेळेस दोन हजार बावीसच्या सुरुवातीला एका डॉलरला सत्तर रुपये मोजावे लागायचे, त्याच्या उलट आता दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास नव्वद रुपयापर्यंत एका डॉलरला मोजावे लागतायत, म्हणजे जवळपास सोळा रुपये जास्त, म्हणजेच अठरा टक्के वाढ मूल्यामध्ये झालेली आहे. बरोबर. दुसरं, आरबीआयची भूमिका काय मग आता या ठिकाणी? ज्यावेळेस भारतीय चलनाचं मूल्य इतर चलनाच्या तुलनेमध्ये कमी होतं त्यावेळेस आरबीआयची देखील भूमिका आपल्याला महत्त्वाची ठरवावी लागते. त्यामध्ये बघा, तर या घसरणीबद्दल अ-, अधिक सहनशीलता आरबीआयने स्वीकारलेली आहे, म्हणजे higher tolerance. R B I अजून वेट अँड वॉचच्या मुवमेंटमध्ये आहे. कमी आक्रमक हस्तक्षेप. बघा, एखाद्या देशाचं बाह्य चलन ज्यावेळेस त्याचं मूल्य घटत असतं त्यावेळेस त्या देशाची मध्यवर्ती बँक देखील त्या ठिकाणी कुठेतरी ती घसरण थांबवण्यासाठी मदत करतं. पण अजून तरी आरबीआयने त्यासारखं कुठेतरी आपल्याला स्टान्स घेतलेला दिसत नाहीये, तो त्याला आपण कमी आक्रमक हस्तक्षेप असं म्हणू शकतो. तर लक्षात घ्या, देशांतर्गत वाढ, आता मागच्याच आठवड्यामध्ये आपण बघितलं की देशाची जी वाढ आहे, एम पी सी जी मीटिंग झालेली आहे मॉनिटरी पॉलिसी कमिटीची, त्यांनी सहा पॉईंट आठ वरून आर्थिक वाढ ही सात पॉईंट तीन टक्के होणार आहे हा फोरकास्ट त्यांनी वाढवलेला आहे. म्हणजेच काय, तर देशांतर्गत वाढ ही व्यवस्थित चालू आहे, स्थिर आहे. आणि त्याचसोबत फॉरेक्स, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह जो आहे म्हणजे परकीय चलनाचा साठा प्रत्येक देशाच्या मध्यवर्ती बँकेकडे असतो, तसाच भारताच्या रिझर्व्ह बँकेकडे देखील जवळपास सहाशे नव्वद अब्ज डॉलरपेक्षा जास्त परकीय चलन उपलब्ध असताना देखील रुपयाने नव्वदी गाठलेली आहे. लक्षात घ्या, म्हणजे जर असं रिझर्व्ह बँकेला वाटलं की बाबा जास्तच रुपयाची व्हॅल्यू कमी होते तर ते मार्केटमध्ये तो डॉलर विकून रुपया खरेदी करून ती किंमत वर आणू शकतात. परंतु हे देखील असताना तरी जर रुपया घसरण करत असेल याचा अर्थ बाह्य आणि संरचनात्मक घटक मुख्य चालक आहेत, बरोबर. म्हणजे देशांतर्गत घटक याला आता कारणीभूत जास्त ठरत नाहीये, तर काहीतरी एक्सटर्नल फॅक्टर आहेत की ज्याच्यामुळे डॉलर आणि रुपया याच्यातला जो एक्सचेंज रेट आहे, विनिमय दर आहे, तो अफेक्ट करतोय. ओके, ही झाली आजची बातमी. तर लक्षात घ्या नेमकं मुख्य कारण काय आहेत. मग हा जो नव्वदी गाठली रुपयाने एका डॉलरसाठी विनिमय दर सातत्याने घसरत जातोय, यामागील प्रमुख कारण काय, तर लक्षात घ्या सध्याची घसरण प्रामुख्याने देशांतर्गत कमकुवतपणामुळे नाहीये. जसं मगाशी सांगितलं की आर्थिक वाढ ही रिझर्व्ह बँकेने देखील जास्त होणार आहे हे सांगितलेलं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील ज्या संस्था आहेत त्यांनी सराहना केलेली आहे भारताच्या अर्थव्यवस्थेची. मग ही घसरण का होते, तर बाह्य दबाव, काही एक्सटर्नल प्रेशर आहे, भांडवलाचा बहिर्प्रवाह म्हणजेच देशामध्ये कॅपिटल आहे भारतामध्ये ते आउटफ्लो होतंय, म्हणजे ते देश सोडून जातंय, दुसरं कारण ते. तिसरं व्यापार तूट, म्हणजे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जो व्यापार होतो याच्यामध्ये तूट खूप जास्त असल्यामुळे कदाचित ह्या गोष्टी होत आहे. म्हणजे बाह्य घटक मी सांगितले होते, त्यामध्ये हे त्रिकूट जे आहेत, जे हे तीन आहेत, बाह्य दबाव, भांडवलाचा बहिर्प्रवाह आणि व्यापार तूट, याला ट्रायफॅक्टर असं म्हणतो of external pressure, capital outflow and trade deficit. या घटकांमुळे कुठेतरी रुपयाची घसरण सातत्याने चालू आहे. दोन हजार बावीस नंतर हे सर्वात जास्त ऐतिहासिक अशी घसरण आपल्याला बघायला मिळते. मग बाह्य घटकमध्ये काय काय आपण चर्चा करू शकतो, तर पहिली गोष्ट व्यापार तणाव आणि शुल्क. लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर वस्तू व सेवांवर पन्नास टक्के टॅरिफ लावलेला आहे, एका सेशनमध्ये आपण घेतलेलं आहे. मग हे जे न सुटलेला व्यापार करार आहे, अजून चर्चा चालू आहे बाजारामध्ये, त्या संदर्भात काही योग्य उत्तर आलेलं नाहीये. त्यामुळे आणि त्याचप्रमाणे भारतीय निर्यातीवरील उच्च यू एस शुल्क, जसं तुम्हाला सांगितलं की पन्नास टक्क्यापर्यंत आपल्या वस्तूंवर अमेरिकेमध्ये कर लागतोय, त्यामुळे आपल्या वस्तू महाग झाल्या आणि बाय डिफॉल्ट आपल्या वस्तू महाग झाल्या म्हणजे त्यांची मागणी कमी होते, म्हणजेच आपल्या निर्यातीच्या स्पर्धात्मकतेवर गंभीर परिणाम झालेला आहे.
त्यामुळे निर्यात कमी म्हणजे डॉलरची कमाई कमी. आपल्या डॉलरची डॉलर कमी मिळतोय ना, आपली डॉलरची कमाई कमी म्हणजेच त्या ठिकाणी घसरण होणार आहे, बरोबर. आपला डॉलर कमी मिळतोय, तर हा एक पहिला कारण त्या ठिकाणी सांगता येईल, तो म्हणजे व्यापार तणाव आणि शुल्क. दुसरं कारण, आपल्या आयातीमध्ये सातत्याने वाढच होते, सर्ज इन इम्पोर्ट. आपलं खूप सारं जे अर्थव्यवस्था आहे त्यातले महत्त्वाचे जे उद्योगधंदे आहेत ते आयात करतात, आपला रॉ मटेरियल असेल, इतर वस्तू असतील अमेरिकन अमेरिकेकडनं किंवा आंतरराष्ट्रीय बाजारात देखील आपण इतर देशांकडनं जरूर जरी वस्तू घेत असू, आयात करत असू, तरी त्याचं पेमेंट आपल्याला डॉलरमध्ये करावं लागतं. त्यामुळे देशाकडनं, भारताकडनं डॉलरची मागणी त्यावेळेस वाढते आणि तुलनेने रुपयाची मागणी कमी होते. लक्षात घ्या, एक गोष्ट पक्ष लक्षात घ्या, ज्यावेळेस मी असं म्हणतो की डॉलरची किंमत वाढते याचा अर्थ डॉलरची मागणी वाढते आणि रुपयाची किंमत कमी होते. जसं रुपया आता नव्वदीला गेलेला आहे, याचा अर्थ रुपयाची किंमत कमी झालं, त्याचं मूल्य कमी झालं, कारण त्याची मागणी कमी झाली आहे. म्हणजे बाहेरचे देश देखील असेल तर ते रुपयाची मागणी करत नाहीये. त्या उलट बाहेरचे देश डॉलर मागणी करताय, आपण पण डॉलर मागणी करतोय आणि जे डॉलर आपल्याकडे होते ते आता कमी झालेले आहे, कारण निर्यातीवर कर लागलेला आहे, आपली निर्यात कमी, मग त्यातून जे उत्पन्नाने डॉलर मिळतो तो देखील कुठेतरी कमी झालेला आहे. सो हे आपण लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे डॉलरच्या मागणी आणि पुरवठ्यावरनं रुपया आणि डॉलर यांचा विनिमय दर ठरत असतो. अगदी सोपं आहे, डिमांड आणि सप्लाय या दोघांचा, ज्याची डिमांड जास्त त्याचं मूल्य जास्त. म्हणजे एका डॉलरला नव्वद रुपये म्हणजे डॉलरचं मूल्य जास्त आहे, एका डॉलरला सत्तर रुपये म्हणजे डॉलरचं मूल्य थोडं कमी झालं. हे मागणी आणि पुरवठ्यावर या दोघं चलनाच्या माध्यमातून ठरत असतं. दुसरं जसं सांगितलं की भारत सोनं, चांदी आणि इलेक्ट्रॉनिक्स याची आता तुम्ही लक्षात घ्या, दिवाळीनंतर सोन्याच्या किमती आणि चांदीच्या किमती अचानक खूप वाढलेल्या आहे. का? कारण त्याची उच्च आयात भारतामध्ये, प्रत्येक घरामध्ये तो ते धातू आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळे व्यापार तूट वाढलेली आहे. कारण हे सोनं, चांदी, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील किंवा खूप सारे रॉ मटेरियल असेल ते आपल्याला इतर देशाकडनं विकत घ्यावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला डॉलर द्यावा लागतो. लक्षात येतंय? डॉलर द्यावा लागतो आणि डॉलर ला द्यावा लागेल म्हणजे मागणी वाढते डॉलरची, आणि मागणी वाढली म्हणजे डॉलरची किंमत वाढते रुपयाच्या तुलनेमध्ये. म्हणजे वस्तूची किंमत देण्यासाठी डॉलरची मागणी वाढलेली आहे आयात वाढल्यामुळे. सो ही जी व्यापार तूट आहे म्हणजे अमेरिकेसोबत आणि भारताची जवळपास चार हजार एकशे अडुसष्ट कोटी डॉलरवर गेलेली आहे ट्रेड. त्यासाठी त्यांनी डोनाल्ड ट्रम्पने टॅरिफ त्यामुळेच लावलेला आहे की ही तूट खूप वाढत चाललेली आहे, बरोबर. सो ही जी तूट आहे लक्षात घ्या, व्यापार तूट ऑक्टोबरमध्ये फुगून चार हजार एकशे अडुसष्ट कोटी डॉलरवर गेलेली आहे, ते कुठेतरी आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पुढचा जो घटक आहे घसरणीसाठी, डेप्रिशिएशनसाठी, तो म्हणजे परकीय गुंतवणूकदार जे आहेत पोर्टफोलिओ, ओके, त्यांचा बहिर्प्रवाह सुरू झालेला आहे. म्हणजे जे कॅपिटल त्यांनी भारतामध्ये इन्व्हेस्ट केलं होतं ते आउटफ्लो व्हायला लागलंय. म्हणजेच जे परदेशी गुंतवणूकदार आहेत ते भारताच्या स्टॉक मार्केटमधून, इक्विटी बाजारातून भांडवल काढून घेत आहेत. कुठेतरी अनसर्टिनिटी, कुठेतरी असं त्यांना वाटत असेल की बाबा जागतिक मंदी येणार आहे किंवा भारतामध्ये अनसर्टिनिटी असेल, तर त्यांनी तो पैसा या देशातून दुसऱ्या सुरक्षित देशामध्ये गुंतवण्याचा विचार केल्यामुळे जवळपास या आर्थिक वर्षामध्ये सतरा अब्ज डॉलर इतके एफ पी आय काढून घेण्यात आलेले. बघा, मग ज्या वेळेस ही इन्व्हेस्टमेंट भारतातून बाहेर जाते याचा अर्थ डॉलर बाहेर जातोय, बरोबर? डॉलर आपल्या देशातून डॉलर बाहेर गेला म्हणजे पुन्हा आपल्याकडे असलेले डॉलर कमी झाले, रुपयात त्या संख्येने रुपयाची संख्या वाढलेली आहे. सो डॉलर बाहेर घेऊन जाण्यासाठी त्यांना रुपयाची विक्री करावी लागते. लक्षात येत आहे? हे झालं परकीय गुंतवणुकीतून होणारा परिणाम. त्याचप्रमाणे परकीय गुंतवणुकीचा दुसरा प्रकार आपल्याला सांगता येतो तो म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. ओके, ज्यावेळेस दुसऱ्या देशातील लोक भारताच्या आपण म्हणूया की मॅनेजमेंट जे काही कंपन्या आहेत त्यांच्या मॅनेजमेंटमध्ये इन्फ्लुएन्स करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करतात, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, कुठेतरी थोडा इन्फ्लुएन्स तिथे होत असतो, त्याला आपण एफ डी आय म्हणतो. आणि त्याचप्रमाणे बाह्य कर्जाचा कर्जाचा देखील परिणाम आपल्याला या घसरणीमध्ये बघायला मिळतो. तर लक्षात घ्या, ही जी एफ डी आय इन्व्हेस्टमेंट ज्यावेळेस देशाकडे येते म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे आली, याचा अर्थ डॉलरचा प्रवाह वाढला. ही इन्व्हेस्टमेंट कमी झाली म्हणजेच डॉलरचा प्रवाह कमी झाला. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला डॉलर कमी भेटतात याचा अर्थ डॉलरचं महत्त्व आपल्यासाठी वाढणार आहे. कारण जसं जसं एखादी वस्तू रेअर होत जाते, दुर्मिळ होत जाते, कमी होत जाते, तसं तसं त्या वस्तूचं मूल्य वाढत जातं. मग रुपया जर आपल्याकडे जास्त असेल, डॉलर कमी असेल तर बाय डिफॉल्टच डॉलरची किंमत वाढणार आहे. सो मंद गतीने होणारी थेट परकीय गुंतवणूक, त्याचप्रमाणे बाह्य व्यावसायिक कर्ज जे ते अगदी सावधरीतीने लोक घेत आहेत, कारण जसं जागतिक थोडं अनसर्टिनिटी आहे त्यामुळे सो डॉलरचा पुरवठा आणखीनच कमी झालेला आहे. लक्षात घ्या, बरोबर? म्हणजे भारताकडे जो काही डॉलरचा पुरवठा येत होता तो टॅरिफने कमी झाला. लोक भारतातला डॉलर बाहेर घेऊन जात आहे, त्यांची इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या देशामध्ये करतायत. जसं उदाहरणार्थ यू एसच्या फेडरल, जसं भारताकडे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे तसं यू एसची फेडरल रिझर्व्ह आहे, त्यांनी त्यांच्या डिपॉझिटचे रेट हाय ठेवल्यामुळे कदाचित इथली गुंतवणूक ते त्या देशामध्ये करतायत, म्हणजे चांगला परतावा मिळण्यासाठी तो देखील एक परिणाम आपल्याला सांगता येतो. सो लक्षात घ्या, हे काही जी महत्त्वाची कारणं मी तुम्हाला सांगितली त्यामधून किंवा या बातमीमधून काही महत्त्वाच्या संकल्पना आपल्याला समजून घेता येतात, ज्या घसरणीबद्दल म्हणजे रुपयाच्या मूल्याची जी घसरण झाली आहे म्हणजेच रुपयाची व्हॅल्यू डेप्रिशिएट झालेली आहे असं इंग्रजीमध्ये म्हणता येतं. त्यातल्या काही महत्त्वाच्या संकल्पना बघा. पहिली म्हणजे घसरण.
किंवा डेप्रिसिएशन. ज्यावेळेस एका चलनाच्या तुलनेत दुसऱ्या चलनाच्या चलनाच्या मूल्यामध्ये जी घट होते त्याला आपण डेप्रिसिएशन म्हणतो किंवा घसरण असं म्हणतो. बघा, म्हणजे डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाचं मूल्य घट झालेली आहे, रुपयाच्या मूल्याची घट झालेली आहे, म्हणजे रुपयाच्या मूल्यामध्ये घसरण झालेली आहे. याच्या उलट जर असं झालं तर की डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाचं मूल्य वाढलं, म्हणजे आता नव्वद रुपये आहे ते काल ऐंशी रुपये झालं, सत्तर रुपये झालं, म्हणजे एका डॉलरला कमी रुपये द्यावे लागले, तर त्याला आपण अप्रिशिएशन असं म्हणतो. डेप्रिसिएशनच्या उलट अप्रिशिएशन, ते देखील लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच डेप्रिसिएशन म्हणजे काय की पंच्याऐंशी रुपये एका डॉलरला द्यावे लागायचे, जर ते आता नव्वद रुपये द्यावे लागले त्याच एका डॉलरला, याला आपण म्हणतो डेप्रिसिएशन. याला जर उलट केलं तर ते होतं अप्रिशिएशन, बरोबर. दुसरी संकल्पना की ज्या कारणामुळे हे डेप्रिसिएशन होते भारतीय मूल चलनाच्या, ते म्हणजे ट्रेड डेफिसिट. ट्रेड डेफिसिट म्हणजे काय? व्यापारामध्ये असणारी तूट. बघा, जेव्हा दोन देशांच्या म्हणजे एखाद्या देशाच्या आयातीचं मूल्य त्याच्या निर्यातीच्या मूल्यापेक्षा जास्त असतं त्याला आपण ट्रेड डेफिसिट असं म्हणतो. म्हणजे ज्यावेळेस भारत हा इम्पोर्ट जास्त करतो आणि एक्सपोर्ट कमी करतो, इम्पोर्ट जास्त आणि एक्सपोर्ट कमी, मग हा जो गॅप आहे व्यापारातील, त्या गॅपला आपण व्यापार तूट असं म्हणतो. म्हणजे हे जे सूत्र आहे ते आहे व्यापार तूटचं. याच्या उलट ट्रेड सरप्लस म्हणजे काय? एक्सपोर्ट जास्त आहे आणि इम्पोर्ट कमी आहे, म्हणजे पैसे जास्त उरतात, याला आपण ट्रेड सरप्लस होतो. परंतु आता सिच्युएशन काय आहे? इम्पोर्ट जास्त आहे, एक्सपोर्ट कमी आहे, म्हणजे ट्रेड डेफिसिट आहे. ते एक महत्त्वाची संकल्पना. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की foreign portfolio investment F P I, ज्यावेळेस परकीय संस्था किंवा गुंतवणूकदार देशांतर्गत बाजारातून त्यांची मालमत्ता विकतात, बघा त्यांची मालमत्ता विकल्यामुळे रुपयाची मालमत्ता त्यांनी विकली आणि ती जर बाहेर न्यायची असेल तर डॉलरमध्ये ती कन्वर्ट करावी लागते आणि मग ती मालमत्ता बाहेर जाते, म्हणजे डॉलरची मागणी वाढते, बरोबर. भारतातला भारतातली मालमत्ता जी इन्व्हेस्टमेंट त्यांनी केली ती विकून ते बाहेर नेतात, म्हणजे डॉलर बाहेर नेतात, याचा अर्थ डॉलर आपल्याकडे कमी झाला, पुन्हा डॉलरची मागणी वाढली, मूल्य वाढलं. सो विक्रीची रक्कम डॉलरमध्ये त्यांच्या मूळ देशात परत ते पाठवतात, हे आपल्याला माहिती आहे. सो अशा पद्धतीने शेवटचा मुद्दा की भारतीय अर्थव्यवस्थेवर या घसरणीचा काय परिणाम होणार आहे. मूळ संकल्पना काय की ज्यावेळेस कोणत्याही देशाच्या चलनाच्या मूल्यामध्ये, विनिमय मूल्यामध्ये घसरण होते, त्याचा परिणाम दोन प्रकारे होतो. एक तर त्या देशाला तोटा देखील होतो आणि दुसरं त्या देशाला फायदा देखील होतो. म्हणजे ही जी नव्वदीपर्यंत रुपया गेलेला आहे याचा दुहेरी फायदा आपल्याला असणार आहे किंवा नुकसान देखील असणार आहे. सुरुवातीला तोटा काय होणार ते लक्षात घेऊया. आता आयात जी आहे, भारत हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आयातीवर निर्भर असणारा देश आहे, अमेरिकेवर देखील निर्भर आहे. आणि मग काय होणार आहे, डॉलरची किंमत वाढली, त्यामुळे डॉलरची किंमत वाढल्यामुळे जे काही आंतरराष्ट्रीय आयात आपण करतो त्या सर्वच वस्तूंची किंमत वाढणार आहे. म्हणजेच कच्चं तेल असेल त्याला तर आपल्याला अवॉइडच करता येत नाही, त्यानंतर खाद्यतेल असेल, खते असतील, इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, आता ई व्ही व्हेकल्स आपण वापरतो त्यामध्ये लागणाऱ्या बॅटरी असतील, त्याच्यामध्ये यूज करणारे रॉ मटेरियल असेल, या सर्वांचा खर्च वाढणार आहे. आणि या सर्वांचा खर्च वाढला म्हणजे देशांतर्गत किमती वाढतात, वस्तू व सेवांच्या किमती वाढणार आहे, बरोबर? अगदी सोपं लॉजिक आहे. दुसरं, त्याचा परिणाम ग्राहकांवर पण होणार आहे. का? कारण आयात केलेल्या वस्तूंसाठी आपल्याला जास्त किंमत मोजावी लागेल जर त्या बाहेरून आल्या असतील तर, किंवा त्या त्या वापरून जर देशांतर्गत काही वस्तू बनवल्या असतील तर त्या महाग होणार आहेत. त्याचप्रमाणे परदेशातील प्रवास आपल्यासाठी महाग होईल. ज्या ठिकाणी दहा हजार रुपयाला आपल्याला काही पै डॉलर मिळायचे त्यात तेवढेच डॉलर मिळवण्यासाठी आता वीस हजार रुपये मोजायला लागतील. एक उदाहरण दिलं. बाहेर जर शिक्षणाला जायचं असेल परदेशामध्ये तर खर्च वाढणार आहे, कारण डॉलरची किंमत वाढली. कर्जाची परतफेड बघा, परकीय चलन कर्ज म्हणजे आपण बाहेरून जर काही कर्ज घेतलं असेल तर तेवढंच कर्ज फेडण्यासाठी आता मला जास्त रुपया मोजावं लागणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की एका डॉलरसाठी दोन हजार बावीस नंतर सोळा रुपये जास्त मोजावे लागत आहेत. मग एका डॉलरच्या मागे सोळा रुपये असं जर हजार डॉलरचं बघितलं तर आपल्याला ती रक्कम लक्षात येते. सो परकीय चलन कर्ज भरण्यासाठी आता जास्त रुपया लागणार आहे. हे झाले तोटे. आता फायदा काय झाला बघा. पहिली गोष्ट, निर्यातदारांना फायदा होणार आहे. का? कारण ज्या निर्यात केंद्रित कंपन्या आहेत बघा, ज्या I T services आहेत, उदाहरणार्थ भारतामधील पुण्यातील, त्या I T services त्यांचे क्लायंट कुठे आहेत? अमेरिकेमध्ये किंवा फॉरेनमध्ये आहेत. मग त्यांचं उत्पन्न कसं असतं त्या कंपन्यांचं? डॉलरमध्ये असतं. उत्पन्न आहे डॉलरमध्ये, परंतु त्यांना लोकांना पगार कशामध्ये द्यायचा आहे? रुपयामध्ये. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयामध्ये कन्वर्ट केल्यावर जास्त रुपये मिळतात. सो खर्च आहे रुपयामध्ये आणि उत्पन्न आहे डॉलरमध्ये, त्यामुळे निर्यातदार ज्या काही कंपन्या आहेत त्यांना फायदा होणार आहे, त्यांची बचत होणार आहे. दुसरं, रेमिटन्सेस, म्हणजे जे भारतीय लोक बाहेर राहतात ते जर त्यांच्या पॅरेंट्सला, पालकांना, फॅमिलीला जर डॉलर भारतामध्ये पाठवत असतील एक मंथली काही रक्कम किंवा काही मदत म्हणून, तर आधी जितके रुपये त्यांना मिळायचे त्याच्यापेक्षा प्रत्येक डॉलरमध्ये जवळपास सोळा रुपये जास्त मिळणार आहे त्यांना. म्हणजे रेमिटन्स पाठवणारा, घरी जी रक्कम पाठवली जाते एन आर I व्यक्तीकडनं, त्याला आपण रेमिटन्स म्हणतो. तर घरी जे पैसे पाठवतो ते आता अधिक मिळणार आहेत कन्वर्ट केल्यानंतर. त्यानंतर पर्यटन.
बाहेरच्या लोकांना भारत आता स्वस्त झालेला आहे. का? कारण एका डॉलरमध्ये ते आधी सत्तर रुपये फिर सत्तर रुपयाचं गोष्टी खरेदी करू शकत होते भारतामध्ये किंवा फिरू शकत होते, ते आता नव्वद रुपयामध्ये करू शकतात. अगदी सोपं आहे. म्हणजे भारत कुठेतरी म्हणजे एक्सपोर्टला याचा फायदा होतो, पण इम्पोर्टमुळे अंतर्गत अर्थव्यवस्थेवर त्याचा कुठेतरी निगेटिव्ह परिणाम होतो असं आपल्याला मला बघायला मिळतं. सो अशा पद्धतीने काही ठराविक कार बाह्य कारणांमुळे, कारण भारतीय अर्थव्यवस्था स्ट्रॉंग आहे सध्याच्या घडीला किंवा सर्वच गोष्टी व्यवस्थित चालू आहे, परंतु बाह्य घटकांमुळे भारतीय रुपया हा डॉलरच्या तुलनेमध्ये बावीस नंतर जवळपास सोळा रुपयांनी खाली आलेला आहे. म्हणजे अठरा टक्क्याची कुठेतरी घट झालेली आहे, त्याला आपण डेप्रिसिएशन असं म्हणतो, आणि ती नव्वदीच्या जवळपास गेलेली आहे. आता हे कुठेतरी खालीवर होऊ शकतं किंवा कमी होऊ शकतं. साधारणतः हे चुकीचं का किंवा भारतीय चलन आता वीक झाले का असं म्हणता येईल का? तर असं म्हणता येणार नाही, कारण जसं आपण बघितलं की याचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत. काही जण तर असं म्हणतायत, जे अर्थतज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की यू एसने जे टॅरिफ भारतावर लावलंय तो शॉक जो मिळालेला आहे तो शॉक बिअर करण्यासाठी कुठेतरी हे विनिमय दरमधलं जे फ्लक्च्युएशन आहे ते आपल्याला मदत करू शकतं. सो होप तुम्हाला घसरण म्हणजे काय आणि त्याच्याशी संबंधित विविध संकल्पना आणि नेमका काय परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर अर्थव्यवस्थेवर होणार आहे हे व्यवस्थित समजलं असेल. त्यामुळे या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये नेक्स्ट टॉपिकसोबत. धन्यवाद.